आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीतील दिंडोरी सीट फार्मजवळ सोळा जुलै रोजी रात्री साडेआठ वाजेच्या दरम्यान मोटरसायकल व अल्टो कार यांच्यात धडक झाल्याने भीषण अपघात झाला. अल्टो कार जवळच्या पाण्याच्या नाल्यात पडल्याने या अल्टो कारमधील देविदास पंडित गांगुर्डे वय अठ्ठावीस, मनीषा देविदास गांगुर्डे वय तेवीस, उत्तम एकनाथ जाधव वय बेचाळीस, अलका उत्तम जाधव वय अडोतीस, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय पंचेचाळीस, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय चाळीस व भावेश देवीदास गांगुर्डे वय सात, सर्व राहणारे सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक हे यांचा पाण्यात गुदमरून मृत्यू झाला. नाशिक येथे हे सर्व नातेवाईकांकडे वाढदिवसाच्या कार्यक्रमास आले होते. ते पुन्हा आपल्या घरी परत जाताना हा अपघात घडला. तर मोटरसायकल स्वार महेश यशवंत कुरघोडे वय पंचेचाळीस व अजय जगन्नाथ गोंद वय अठरा, राहणार जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार भोला पिंपळगाव सातपूर हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची खबर मिळताच दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर हे आपल्या सहकारी पथकासह घटनास्थळी पोहोचले. अपघाताची माहिती घेतली जात असून पुढील तपास सुरू आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.